मातीला झटकलं, पुन्हा चालायला लागला. दोन चार पावलं पुढं चालला. रखरख त्या सूर्यानं त्याच्याकडे पाहिलं. असं वाटलं घर सुटलं तर लोक जोडलेले लोकांकडे जाईल आणि कोणाच्या तरी घरामध्ये मी राहील. जुडगारला सगळं गेला, ताटपणा गेला नव्हता. चौकामध्ये उभा राहिला, पाहिलं सगळ्यांच्या घराकडे पाहत होता. दरवाजे लोकांनी बंद केले, सगळ्यांच्या मनाचे दरवाजे बंद झाले. गावात कुठे आश्रयाला जागा नव्हती. आता कुठे जाऊ? चौकामध्ये उभा राहणारा मनुष्य आता त्या सूर्याकडे पाहिलं आणि सूर्यासमोर खाजील झाला. त्या ज्ञानाला सांगितलं, वेड्या, अरे संसार दुःखमूळ आहे, पापमूळ आहे, अनित्यता आहे. एकाच व्यक्तीला असं वाटलं अवघाची संसार सुखाचा करेल. तो संसार सुखाचा होऊ शकतो, मात्र कसा? सूर्याला लाजवला झाला, डोळ्यामध्ये पाणी आलं आणि अनुतापाचे चार अश्रू त्यानं ढाळले. अनुतापाचे चार अश्रू जमिनीवर पडले. भक्तीचा सुगंध दरवळला आणि लक्षात आलं आता संसार शून्य. अनुताप झाला, प्रायश्चित्त झालं. देवा चुकलो, संसारामध्ये फार वेळ गेला, फार वेळ. आता मला तुझ्याकडे यायचंय. आणि सरळ पुढे निघाला. सरळ रस्त्याने निघायला लागला. जावं कुठं तर विश्रांत चैतन्य एक आहे. गावाच्या बाहेर मंदिर दिसलं, त्या मंदिरामध्ये गेला, मंदिरामध्ये स्थिरावला, त्या देवतेची सेवा करायला लागला. आता मंदिरामध्ये आला तो आपला असतो. मंदिरामध्ये आलेल्या एखाद्यावर कोणाची मक्तेदारी नाही. मंदिर हे सगळ्यांचं आहे, कारण ते सगळ्यांचं आराध्य देवाचं मंदिर आहे. बाबांनी कृष्ण मंदिर बांधलं, ते सगळ्या रोडगावासियांचं आहे, सगळ्या हिंगोली जिल्हावासियांचं आहे, अवघ्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी उघडं केलेलं आहे, कारण ते देवाचं द्वार आहे, देवाचं स्थान आहे. तोही तिथे गेला, त्या देवतेची सेवा करायला लागला. हातांना आकार आला, हातांना बल आलं, आता चांगलं राहायला लागला, आंघोळ करू लागला, बरं वाटलं. एकदा संसार ढासळला, पुन्हा संसार आला, पुन्हा मंदिराच्या बाहेर संसार उभा राहिला. संसाराने प्रलोभन दाखवलं, बाबा चला संसार चांगला आहे, तुम्हाला लागेल ते आम्ही देऊ. संसार पुढे होता, पाठीमागे देवता आहे, जिनं त्याला बरं केलं, आता बरं वाटलं, दरवाजामध्ये उभं राहिला, एक पाऊल बाहेर एक पाऊल आतमध्ये. संसार म्हणतो माझ्याकडे चल. नातेवाईक म्हणता बाबा घरी चला, गरज आहे. आतमध्ये पाहिलं, इथं आलो म्हणून बरा झालो. दरवाजामध्ये उभं असलेल्या माणसानं एक सुंदर उत्तर दिलं, आता मला तुमच्याकडे यायचं नाही, आता देव माझा आणि मी देवाचा. बस हे जगातलं महत्वाचं नातं आहे. आम्हालाही ते नातं सिद्ध करायचंय. तेच नातं राजा परीक्षितानं स्वामी श्री गोपाल कृष्णांशी जोडलेलं आहे. त्याचं माध्यम आहे भागवत, आणि जे सांगितलं ते शुकमुनी आहे. एकदा सुंदर गजर करू आणि आपण मोक्षकथेकडे जाऊया.
देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा. देव
माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा.
ओ देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
जय हो.
देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा देवाचा.
हातवर हा.
देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा. देव माझा मी देवाचा.
बोल बांके बिहारी लाल की जय. असं देवाशी आम्ही जेव्हा असं नातं जोडतो, देव माझा बस, आता देवा आणि माझ्यामध्ये अंतर नको. हीच अवस्था श्रीमद भागवताच्या बाराव्या स्कंधामध्ये आहे. परीक्षित समोर बसलेले आहेत. राजा परीक्षितांनी कथा ऐकली, म्हणाले आता माता विलंब होत नाही, विरह विरह सहन होणार. आता मुनिवर हो, तुम्ही मला तो कृष्ण दाखवा. आता मला कृष्णाजवळ जायचे, कृष्णार्पण व्हायचं, कृष्णमय व्हायचं. आता हा आत्मा कृष्णाला अर्पण करायचा. त्या आनंद दयाघन परमेश्वराकडे मला नेऊन पोचतो करा. मला ती अनुभूती आलेली. आता जगात काहीच नाही, फक्त देव माझा आणि मी देवाचा. गंमत मोठी आहे.
एक गोष्ट अशी, वासंशी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपरा. एक वस्तू अशी आहे जिला आपण वास्तू म्हणू, जी नासते, सडते, कुसते, जिला जाळल्या जातं, पुरल्या जातं, पाण्यामध्ये प्रवाहित केल्या जातं, त्याचं नाव शरीर आहे. ती संपूर्ण नाश पावणारी वस्तू आहे. आणि या वास्तूमध्ये एक वस्तू आहे जिला आपण आत्मा म्हणू, देही आलो. तिचं निरूपण भगवान गोपाल कृष्ण करतात. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावक. ती कशी आहे? ती अग्नीने जळत नाही, पाण्याने भिजत नाही, वाऱ्याने सुकत नाही, जी अविनाशी आहे. या वास्तूमध्ये जी वस्तू आहे, वास्तू बदलणारी असते. बांधलेलं घर मोडतं, ते नष्ट होतं, पुन्हा त्याला उभं राहावं लागतं, ज्याला आम्ही म्हणतो रहाट गडियेसारखं येणं जाणं चालू असतं. मात्र देवाला जे आवडतं ना ते आत्मा आहे. आणि दोघांची सांगड गोपाल कृष्णाने घातली. एक नाश पावणाऱ्या वस्तीमध्ये जी वास्तू आहे, जी चिरकाळ टिकणारी आहे, त्या चिरकाळ टिकणाऱ्या आत्म्याचा प्रवास त्या अनंत असणाऱ्या दयाघन परमेश्वराकडे जो प्रवास करायचा तो त्या आत्म्याला करायचा, त्या देहाला नाही. देह हे साधन आहे. रोडग्याहून वसमतला जायचं तर बस हे साधन आहे. बस रोडग्याला जात नाही, आम्हाला रोडग्याला जायचं म्हणून बसमध्ये बसून रोडग्याला उतरावं लागतं, वसमतला उतरावं लागतं. तसं जीव त्या परमेश्वराकडे जाणाऱ्या देह जात नाही. देह हे साधन आहे, परंतु त्या साधनाद्वारे आम्ही त्या साध्याला गाठण्याचा प्रयत्न करतो. म्हणून या साधनावर सुद्धा नियंत्रण ठेवावं लागतं, मनावर नियंत्रण ठेवावं लागतं, या साधनाला सुद्धा स्वच्छ करावं लागतं. आज ते देहाने परीक्षित समोर बसलेला आहे. देहरूपी परीक्षित आज क्षीण झाला, मनाने मात्र तो प्रबळ झालेला आहे, सक्षम झालेला आहे. मरणाचं भय वाटलेलं नाही. आमचे श्री गुरुजी चिंतनजनक श्री मोठे बाबा वर्णन करता, मरणा मारुणी विजयी व्हावे, मरणाचे ते कधी नसावे माझ्यावरती उशय. जो जिवंतपणे मरणाला मारतो ना त्याला संत म्हटलं गेले, त्याला ज्ञानिया म्हटलं गेलेलं आहे. कारण तो खऱ्या अर्थाने संत आहे, ज्याच्याकडे मृत्यूची छटा नाही, भयाची छटा ज्याच्याकडे उरते, जो निर्भय झालेला आहे तो संत आहे. आणि या कथेमध्ये शुकदेवांच्या त्या सानिध्यामध्ये परीक्षित राजा निर्भय झालेला आहे. जणू त्याला कृष्ण कथेनं अभय दिलेलं आहे. जे सालवर्डीला सशाला स्वामी श्री चक्रधरांनी अभय दिलं. आणि आता तो म्हणतो मला निघायचंय, मला कृष्णाकडे जायचंय. शुकमुनी मला लवकर आता तो कृष्ण दाखवा, मला कृष्णाकडे जायचंय.
हाच प्रसंग लीळा चरित्रामध्ये आम्हाला आठवतो. निट्ट भट्ट भंडारेकर अधिकारी पुरुष स्वामी सहज गेले, भिक्षा स्वर आला नाही, जीवनमुक्तीचं लक्षण पाहत होते. लक्षात आलं, माझा प्रश्न हेरणारा हा माझा खऱ्या अर्थाने सखा आहे, जीवनमुक्ती देणाराच हा जीवनमुक्त माझ्या समोर आला. पावलावर पाऊल टाकले स्वामींच्या सन्निधानामध्ये. सोळा वर्ष स्वामींच्या सान्निध्य राहिलेले भंडारेकर जेव्हा स्वामींची मांडी त्यांना मिळते, केवढं भाग्य आहे, केवढं भाग्य आहे. अरे ज्याला पाहण्यासाठी एका दर्शनासाठी लाखो वर्षाची तपश्चर्या करावी लागते, अनंत जन्माचं पुण्य असावं, बहुता सुकृताची जोडे. अनंत जन्माचं पुण्य असल्यानंतर जो फक्त दिसतो पाहतो, अनंत जन्माच्या पुण्यानं इथला प्रवास संपल्यानंतर तिथं गेल्यानंतर त्या स्वरूपामध्ये पावन झाल्यानंतर तो आनंद अनुभवतोय, तो तो दयाघन, तो दयाघन भंडारेकरांचे वस्त्र धुतो, भंडारेकरांना आपल्या श्रीकराने धरतो, भंडारेकरांना स्नान घालतो, भंडारेकरांना लिसी पोसी करतो, भंडारेकरांना आपली मांडी दिली, मांडीचं उशी म्हणून साधन दिलं, मांडीवरती भंडारेकर पाहताय आणि त्या उघड्या नेत्रांनी ती बत्तीस लक्षणाची मूर्त आपल्या देहामध्ये बसवतायत, आपल्या हृदयामध्ये बसवतायत. मृत्यू समीप आला, समीप आलेल्या मृत्यूला घाबरत नाही, चेहऱ्यावरती सुख आहे, समाधान आहे, वैभव आहे, तीळ मात्र भीती नाही, मरणाची भीती नाही. आणि त्या मरणाची भीती नसलेला महात्माला स्वामी श्री चक्रधर माझा साधन दाता म्हणतो, भटो काळ वंचना करू, थांबवू शकतो आम्ही मृत्यूला, थांबवू का? निर्भय झालेला स्वामी श्री चक्रधरांच्या अभयामध्ये असलेला तो साधक सहज म्हणतो, हा योग पुन्हा येणार, पुन्हा असा सुवर्ण योग येणार नाही, म्हणून मला जाऊ द्या, मला जायचे तुमच्या साक्षीनं, तुमच्या सानिध्यामध्ये. आणि स्वामी श्री चक्रधरांच्या सानिध्यामध्ये मांडीची उशी असताना डोळ्यामध्ये तो परमेश्वर साठवत असताना येणारा मृत्यू कसा आहे, खूप सुखकर आहे. भीष्म पितामहा शरपंजरी पडले, शरपंजरी पडल्यानंतर सगळेजण भेटून गेले. भगवान गोपाल कृष्ण आले, कृष्ण समोर उभे राहिले, हातामध्ये बाण घुसलेले होते, शरपंजरी पडलेले भीष्म. डोळ्याने प्रणाम केला, डोळ्यामध्ये भगवान गोपाल कृष्ण पाहिला आणि हृदयामध्ये साठवला, देवा नाही रे हात जोडू शकत, हा देहच तुला अर्पण केलेला आहे, आज अवस्था फसलो आहे, परंतु आता काही क्षण माझ्या जवळ राहिले.
देवा मला भेटायला आलास, फार छान वाटलं, परंतु माझी या दासाची एक विनंती आहे, तुझ्याकडे एक विनंती आहे. देवा.
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले। श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंसी बट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले। श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंसी बट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले। उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले। उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले। एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले। एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके जब प्राण तन से निकले, गोविंद।
नाम लेके जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले.
भगवंता, आपण आलात, फार छान वाटलं. एवढंच एक इच्छा माझी पुरवा, अंतकालेच मामेव, अंतकाळी फक्त त्या देवाचं नाम माझ्याकडे असावं. जाताना मी तुमचं स्मरण करत करत तुमच्याकडे जावं, एवढंच दान मला द्या, एवढंच स्वरूप मला पाहिजे. आणि एक इच्छा माझी पुरवा, एक इच्छा माझी आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धप्रसंगी तुम्ही जसे माझ्यासमोर उभा राहिलात ना, विखुरलेले ते केश कळप आहे, त्याच्यावरती उडालेली ती मातीची काही कण आहे, धुळीची कण आहेत, दोन्ही श्रीकरांमध्ये तो रथाचा चाक आहे आणि आवेशाने तुम्ही माझ्याकडे आला, जणू मला नेण्यासाठी तुम्ही आलेले आहात. तो सुख सोहळा, तो आनंद, बस मला एकदा त्याच्यामध्ये तुम्ही दर्शन द्यावं, म्हणजे या जीवनातून मुक्त होण्यासाठी मी सज्ज झालेलो आहे. कारण ते सुख हे स्वर्गामध्ये सुद्धा नाही, तो सुख सोहळा वरती मला अनुभवता येणार नाही, म्हणून इथेच मला तो सुख सोहळा अनुभवायचा. त्या रथाच्या चाकामध्ये असलेला तो आवेश पूर्ण जे आलात ना, त्या रूपामध्ये मला दर्शन द्या. आणि भगवान गोपाल कृष्णाने त्या रूपामध्ये भीष्म पितामहांना दर्शन दिलेलं आहे. इकडे राजा परीक्षित बसलाय. राजा परीक्षितांना शेवटची कथा चालू. म्हणे आता मी आणि तुमची देवाची गाठ घालून घेतो, तुम्हाला देवाकडे शाप लागलेला होता. आम्हालाही सगळ्यांना शाप आहे. आमच्यासाठी काही आठवा दिवस येणार नाही, सातच दिवस आहे, सोमवार ते रविवार, पुन्हा सोमवारच आहे. आठव्या दिवशी मरण तुम्हालाही नाही मलाही नाही, सातच दिवसात आम्हाला येतं. सात दिवसामध्ये आमच्या जीवनाचं आम्हाला सार्थक साधायचं. सात दिवसामध्ये आम्हाला आमचं जीवन सार्थकी लावायचंय, म्हणून कथा ही सात दिवसाची आहे. पिशाच योनीमध्ये गेलेला धुंदुकारीने सात दिवस कथा ऐकली आणि तो धुंदुकारी मुक्त झालेले. पण धुंदुकारीने कथा कशी ऐकली? तो एकाच ठिकाणी बसला, घरी गेला की प्रभू नामाचं चिंतन करायचा, कथेमध्ये चिंतन करायचा. आम्ही तशी कथा ऐकली तर भूत मुक्त होऊ शकतो. आम्ही सुद्धा जिवंत भूत आहे, ते मेल्यावर भूत झालं, आम्ही जिवंत होतो. जिवंत भूत मेलेल्या भूतापेक्षा जास्त त्रासदायक असतात. मेलेल्यावर प्रतिबंध करता येतो, जिवंत भूतावरती कुठलंच औषध नाही बाबा. मेलेल्या भूतांना अंगावर लिंबू कापून काढते, दोन फटके देऊन काढते, पण जिवंत भूताला कसंच खाली उतरवता येत नाही. हो बाबा, आनंदच बाबा. आणि जिवंत भूत फार मोठे खतरनाक. आणि भागवत कथा जिवंत भूतांना मुक्ती करण्याची ताकद ठेवणारी कथा आहे. भागवत कथा जिवंत भूतांना मुक्ती देते. अरे मेलेल्याला तर मुक्ती देणारी, तर जिवंत भूताला सुख सोहळा आनंद अनुभवणारी कथा आहे.
परीक्षित समोर बसले. मोक्षाची कथा ऐकत असताना राजानं कथा ऐकली, जा तुम्हाला आता त्या देवाकडे जायचं. देवाकडे कसं जावं लागतं? मयैव मन अध्यास्व मयि बुद्धिम निवेश मन मना भव मद भक्तो मद्या जीमाम नमस्कुरु. एवढं तन्मयतेनं त्या भगवंताकडे जावं लागतं. ती तन्मयता झाला, काया प्रणीत झाला. अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषीमुनींना राजा परीक्षितांनी काया प्रणीत केला. कारण आपल्याकडे काय राहतं? धनाने भूमो पशवश्य गोष्टे भार्या गृहद्वारे जनस्मशाने देहश्चिताया परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एकः. वरती जाताना फक्त जीव असतो, डोळ्यावरचा चष्मा येत नाही, अंगावरची खादी येत नाही, बाबांचा मोठा आश्रम येत नाही, तुमचा बंगला सुद्धा वर येत. बाबा मेले तर शिष्या रडत नाही, तिकडं पोरग रडत नाही. जावं लागतं एकालाच. आणि वर गेल्यानंतर सोबत काय असतं? फक्त कर्म असतात. तुम्ही काय केलं, हिशोब कोणाचा होतो? किती शिष्य केले याचा हिशोब होत नाही, आणि किती पोरांनी घर बांधली याचा हिशोब होत नाही. वर हिशोब होतो कर्मानुगो गच्छति. तुमच्या सोबत असलेले कर्मावर हिशोब होतो. याला तिथं ठेवायचं का पुन्हा खाली ढकलायचं? तुमचे साथीदार खरे तुम्ही केलेले कर्म आहे, तुम्ही केलेलं पुण्य आहे, तुम्ही केलेलं सुकृत आहे, ते तुम्हाला तिथपर्यंत नेतं. सगळं सुकृताची जोडी परीक्षितांनी बांधली. उठले, अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषीमुनींना त्रिवार दंडवत केला. शुकमुनींची पूजा करायला लागले. शुकमुनींना गंध लावला, शुकमुनींचं दर्शन घेतलं, शुकमुनींनी आशीर्वचन दिलं, कल्याण होतं, तुझं कल्याण होणार आहे, तो देवाकडे जाणार. वचन कोणी दिलं? शुकमुनींना, जे जन्मतः कृष्ण वेडे झालेले आहेत. कृष्ण वाचून त्यांना जगामध्ये काहीच दिसत नाही. त्या कृष्णमय असलेल्या, त्या कृष्णार्पण जीवन समर्पण केलेल्या त्या संतांना आशीर्वचन दिलं, तो कृष्णाकडे जाणार आहे. ऋषीमुनींचं पूजन झालं, कथेचं जे कथा व्यास आहे त्या शुकमुनींचं पूजन झालं. राजा समोर बसला, बाई आली, बाई बोरं विकत होती. म्हणे आता सात दिवस झाले तुम्ही उपवास आहात, तुम्ही एक बोर घ्या आणि उपवास सोडा. कारण काळासमोर कोणाचंही काही चालत नाही. चरित्रामध्ये असे अनेक प्रमाण आपल्याकडे आहे. काळ स्वामी सुद्धा सांगतात, तुमचा जेवढा अभिमान आहे, तुमचा आम्ही चालवतो तसं देवतेंचं एक कार्य आम्हाला चालावं लागतं, त्यांचंही आमच्याकडे आहे. म्हणून काळ कोणाला माफ करत नाही. काळानं दिलेला ऋषीचा तो शाप होता, तो शाप सम उभं राहिला. बाई आली, डोक्याच्या टोपल्यावर ते बोर काढलं, ते बोर फोडलं आणि बोरामधून तक्षक निघाला. तक्षक जवळ आला आणि तक्षकाने चावा घेतला. तो परीक्षिताच्या त्या निश्चित असलेल्या देहाला घेतलेला आहे.
आत्मा तर केव्हाच भगवंताच्या चरणी लीन झाला. सर्वांच्या साक्षीने तो देवाकडे निघून गेला. चावा घेतला तो शरीराला, ते निश्चित शरीराला. आणि मी थोडंसं पुढं जाऊन असं म्हणे की तो तक्षक हे आज पवित्र झाला, कारण ज्याच्यामध्ये ज्ञान आहे तो ज्ञानरूपी आत्मा त्या देहामध्ये होता. तो देहिया जरी गेला त्या तक्षकाला सुद्धा वाटलेले शापामुळं धन्य झालो. दर्शनेन हरती दंभ दर्शनेन हरती पाप. कसं का होईना मला त्या परीक्षिताचं दर्शन झालं, तोही स्वतः धन्य झाला आणि राजा परीक्षित आपल्या मोक्षधामाचे यात्रेकरू झाले. म्हणून संतांनी सुरनर वंदन केलेलं आहे. आपल्याला देवाच्या गावाकडे जायचं असतं आणि शुकमुनी देवाच्या गावाकडे निघाले. सुंदर आपण भैरवीमध्ये अभंग घेऊ आणि आपण कथेचा समारोप करू.
जाऊ देवाची या गावा, जाऊ देवाची या गावा, जाऊ देवाची या गावा,
देवा
आ जाऊ देवाची या गावा.